ऑपरेशन सिंधू अंतर्गत संघर्षग्रस्त इराणच्या येर्वेन आणि अर्मेनिया इथून एकशे त्र्याहत्तर भारतीयांना घेऊन येणारं विमान काल रात्री नवी दिल्लीत दाखल झालं. या ऑपरेशन अंतर्गत आतापर्यंत चार हजार चारशे पंधरा भारतीय नागरिकांना संघर्षग्रस्त देशांमधून मायदेशी आणण्यात आलं आहे. यात आठशे अठरा नागरिकांना इस्रायलमधून बाहेर काढलं आहे. आतापर्यंत तीन भारतीय हवाई दलाच्या विमानांसह एकोणीस विशेष उड्डाणांनी या भारतीय नागरिकांना भारतात आणलं आहे. या ऑपरेशन दरम्यान भारतीयांसह नेपाळी आणि श्रीलंकन यांना देखील सुखरूप आणलंय अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिली आहे. इराणमधून भारतात परतलेल्या या नागरिकांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.